मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी आपणास शेवगा या वनस्पतीबद्दल माहिती सांगत आहोत. शेवगा ही वनस्पती हे वृक्ष स्वरूपात असून ही महाराष्ट्रात सर्वीकडे आढळते. मित्र हो, याच्या शेंगा लोक आवडीने भाजी म्हणून खातात. याच्यात सर्व प्रकारचे व्हिटॅमिन असतात विशेष करून, आणि त्याचप्रमाणे याच्या फुलाची चटणी करतात, ते सुद्धा औषधी गुणधर्माने युक्त आहे. त्याचप्रमाणे याचा डिंकसुद्धा लोक औषध म्हणून सेवन करतात. त्याचप्रमाणे याच्या सालीचासुद्धा उपयोग सांधेदुखीवर आणि कंबरदुखीवर शेकण्यासाठी उपयोग होतो. अशा या बहुगुणी शेवगा या वनौषधीची माहिती आपणास कशी वाटली? ती योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.